महामंडळाला आवश्यकता नाही.
अभिनेते आणि दिग्दर्शक Mahesh Kothare यांनी अगदीच दोन दिवसापूर्वी भाजपची आणि मोदींची स्तुती केलेली होती आणि त्यांच्या याच भाजप स्तुतीमुळे आता शिवसेना, ठाकरेंची शिवसेना त्यांच्यावरती चांगलीच बरसलेली आहे. Mahesh Kothare सुनबाईंना अपघात प्रकरणातून वाचवण्यासाठी मोदींची स्तुती करत असल्याचा निशाणा Kishori पेडणेकरांनी साधलाय. काही दिवसांपूर्वी अभिनेत्री Urmila Kothare हिच्या गाडीचा अपघात झालेला आणि त्याच प्रकरणातून वाचवण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचा आरोप पेडणेकरांनी केलाय.
ते कलाकार आहेत, बरोबर आहेत. सुनबाई अडकले एका Accident मध्ये, कसं वाचवायचं? अशी मुक्ता फळं सुमन उधळल्याशिवाय आणि जी काय एक संस्कृती तयार होते, मी नाव नाही घेणार कारण कुठल्याही जातीचा मला अपमान नाही करायचा आहे. जे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ज्या संस्कृतीने पूर्ण महाराष्ट्रावर शौर्य दाखवलं, पण शौर्याबरोबर कौर्य पण दाखवलं.